निरंजनाची आरती. पंच प्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोह ममतेचे समूळ भिजवोणी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळोणी. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. ज्वाला ना काजळी दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती. पूर्णानंदे धालो बोलो मी गीती, उजळो हे शिवराम भावे ओवाळीती. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. निरंजनाची आरती. पंच प्राणांचे निरांजन करुणी, पंचतत्वे वाती परिपूर्ण भरुणी, मोह ममतेचे समूळ भिजवोणी, अपरोक्ष प्रकाश दीप पाजळोणी. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव. ज्वाला ना काजळी दिवस ना राती, सदोदित प्रकाश भक्तीने प्राप्ती. पूर्णानंदे धालो बोलो मी गीती, उजळो हे शिवराम भावे ओवाळीती. जय देव जय देव जय निरांजना, निरांजन ओवाळू तुझिया समचरणा. जय देव जय देव.